स्त्रियांस मारू नये समरी, तरी तू आता इसवरी. मग प्रमिलेने ते अवसरी माळ घातली पार्थाने.
आकाशवाणी झाली. अरे म्हटले, कितीही शूरवीर पराक्रमी असला तरी त्यांनी स्त्रियाला मारू नये. मग स्त्रियाला जर मारू नये तर घोडा कसा सोडून घ्यावा? मग या ठिकाणी अर्जुनानं सांगितलं, आता हा घोडा तर सोडून घ्यायचा आहे, काय करावं? तर शेवटी त्या अर्जुनाला त्या प्रेमिलेसोबत लग्न करावं लागलं. प्रेमिलेनं काय केलं? अर्जुनाच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि माळ घालून काय झालेलं आहे?
पार्थ म्हणे मी व्रतस्थ, तू असताना पुरा जाई त्वरित. मग लक्ष स्त्रिया सहित प्रमिला गेली धर्मदर्शना.
मग ह्या प्रेमिलेला सांगितलं, हे म्हटले, मी आज तुझ्यासोबत जरी लग्न केलेलं असलं तर मी आता व्रतस्थ आहे आणि तुझ्यासोबत मी संसार करू शकत नाही. म्हणून तू काय कर, हे माझं व्रत संपेपर्यंत हस्तिनापूरला जा. म्हणून आपल्यासोबत 1 लाख स्त्रिया प्रेमिलेनं घेतल्या आणि ती अर्जुनासोबत लग्न झाल्याच्या नंतर हस्तिनापूरमध्ये निघून गेलेली आहे.
राज्यातील द्रव्य अपार हस्तिनापुरा पाठविले समग्र. पुढे 56 देशे प्रवर जिंकत पार्थ जातसे.
मग पुन्हा त्या प्रभावती नगरीतलं जे काही सोनं वगैरे होतं ते सोनं, धन, संपत्ती अर्जुनानं घेतली आणि यज्ञासाठी ती हस्तिनापूरला पाठवून दिली. आणि त्याच्या पुढं अनेक प्रकारचे 56 देशाचे जे राजे होते ते जिंकण्यासाठी अर्जुन पुढचा <coughs> पुढचा मार्ग चालू लागलेला आहे.
पुढे भीषण नामासुर 3 कोटी सेना भयंकर, त्याचा उपाध्यास ध्याय दुराचार मेदू नाम तयाचे, मेदू नाम तयाचे.
मग पुढे जात असताना भीषण नावाचा एक राजा होता आणि त्यांचा मुलगा मेदू. आणि हा असणारा मेदू पुढच्या राज्यामध्ये राजवट त्याची होती. आणि अशा ह्या मेदू नावाच्या राजाकडं हा असणारा अर्जुन घोड्यासमवेत जाऊ लागलेला आहे.
नरांची आंतडी वळून त्वरित केले त्यांचे यज्ञोपवीत. रक्ते राबिली वस्त्रे नेसत सिंदूर चर्चिला भाळियाचे.
वाचा.
तेने घोडा धरून भीषणास भेटला जाऊन, म्हणे तुझा पिता बकजान पार्थाग्रजे मारिला.
काय केलं? भीषण नावाचा तो राक्षस होता. राक्षस कसा राहत होता? अंगावर वेगळ्याच प्रकारचे कपडे घातलेले, डोक्याला शेंदूर लावलेला, अकराळ विक्राळ तो राक्षस होता आणि तो राजवट त्या राज्यामध्ये करत होता. आणि हा भीषण जिथं राज्य करत होता त्या राज्यामध्ये ह्याचा घोडा गेला. कुणाचा? या अर्जुनाचा. मग त्या भीषणानं घोडा ते धरला आणि धरल्याच्या नंतर आपल्या वडिलाला जाऊन सांगितलं की हा घोडा मी आता धरून आणलाय. तिथं एक जणानं सांगितलं, तुझा जे आजा वडीलचा पुरुष होता ना बकासूर, त्या बकासुराचा वंशज होता ते. म्हटली ह्याचं काय केलं? म्हणली अर्जुन आलेला आहे ना, ह्याच्या भावानं भीमानं तुझ्या वडिलाला मारून टाकलेला आहे आणि त्याचा बदला आता तू घे, असं त्या कुणाला? मेदूला, हा मेदूच की मेदू राजा राक्षस त्याला सांगितलेलं आहे.
तरी हा पार्थासी मारुनी नरमेध अगत्य करावा दशग्रीवे हा याग बरवा पूर्वी केला बापे.
आता काय करायचं म्हटले? अर्जुनाला मारायचं. आणि अर्जुनाला मारल्याच्या नंतर हे काय करते तिकडं? अश्वमेध नावाचा यज्ञ करत आहे. त्या यज्ञाचा आपण सर्व नासोडा करून टाकायचा. ह्याच्या अगोदर मी यज्ञ ह्यांनी केला होता आणि आता ह्या भूसंपादन या बाहेर क्षेत्र सर्व आपण काबीज करायचं म्हणून हा घोडा सोडलेला आहे, म्हणून आता आपण त्याच्यावर विघ्न करायचं असं आपल्या वडिलाला तो राजा बोलू लागला.
मग तो मेदू पुरोहित यज्ञ मंडप सिद्ध करीत म्हणे युद्धा धावे तुम्ही समस्त जिवंत पार्थ धरून आणा.
हा मेदून काय विचार केला? आपण बी यज्ञ असा करूत म्हटले की जसा राजा धर्मराज यज्ञ करायलेत ना स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी, आपण बी असा एक यज्ञ करू. ब्राह्मणाला बोलवलं, ब्राह्मणाला विचारलं की आम्हाला अशा अशा प्रकारचा यज्ञ करायचा आहे. तर मग ह्यांनी यज्ञ सुद्धा यांनी सुरू केला आणि असं यज्ञामध्ये ठरवलं की आम्हाला अर्जुनाला पकडून या ठिकाणी आणता यावं, ह्या पद्धतीने कोणते मंत्रतंत्र म्हणायचे ते म्हणून ब्राह्मणाला सांगितलं की तुम्ही इथे यज्ञ करा, असं त्या मेदून ठरवलं.
तो एक राक्षसी पर्वतावरी चढून पार्थ चमू पाहे न्याहाळून तो ध्वजी देखिला वायुनंदन राक्षस मदन करता जो.
मग एका राक्षसीनं पाहिलं कसा अर्जुन आहे ते. मग ज्या वेळेस या अर्जुनाला पाहिलं तेव्हा त्या राक्षसीला त्या अर्जुनाच्या रथावर हनुमंतराय असलेले दिसले आणि ध्वजावर हनुमंतराय दिसल्याच्या नंतर ती घाबरली आणि घाबरून तिनं काय केलं?
दोही हस्ती शंका करीत म्हणे पळा रे पळासुर, पळा रे पळासुर हो समस्त.
लंका जाळील तो कृतांत वायू सुधालासे.
मग त्या राक्षसाने यज्ञ सुरुवात केला अर्जुनाला मारण्यासाठी. तेव्हा एका राक्षसीनं ह्यांना पाहिलं, ती घाबरली आणि सगळ्या राक्षसांना म्हणाली, पळून जा, इथं कोणी थांबू नका. का तर म्हटले ह्या रथावर हनुमंतराय आहे. ह्यानं भाग काय केलं म्हणजे आपल्याला खूप त्रास दिला, सर्व लंका ह्यानं जाळून टाकली. एवढी ताकद त्या वानरात आहे आणि ती हनुमंत या अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर आहे, म्हणून तुम्ही काय करा, इथून निघून जा, असं सर्व राक्षसांना ही ती राक्षसनी सांगू लागली.
तो एक आसुरी बोलत कायसा काढिला तो हनुमंत. आता माझ्या स्तन भरेची समस्त कटक बुडविन पार्थाचे.
एक उठला तिथला राक्षस, तो मेदू नावाचा, तो तिला म्हणाला, तू काय वटवट लावली, मी एका बाणामध्ये त्या अर्जुनाचं मुडकं उडवून टाकीन, अशी माझ्या सुद्धा ताकद आहे, म्हणून मला भीती दाखवू नको, असा तो मेदू त्या राक्षसनीला बोलू लागला.
माझे स्तन म्या टाकले पाठीवरन मागे लोळत एक योजन. तुझी म्हणे लंबायमान पाच योजने माझ्या असती. आयशा राक्षसी बहुत धाविल्या तेव्हा कुच भवंडीत दळ आटिले असंख्यात आसुरी भिडती 3 कोटी. पार्थाशी म्हणे भीषण क्षणात गजपुरी मी घेईन. भीमाचे रक्त मी प्राशन घेतो सुड पितयाचा. आणि वार राक्षींचा मार देखोनी कोपला रुद्रावतार. भारे बांधून आसुरी समग्र आपटून मारिल्या.
हा राक्षस प्रतिज्ञा करतो की माझ्या आजोबाला, वडिलाला, इतर जणाला काय केलं, भीमानं त्रास दिला, त्याचा बदला घेण्यासाठी मी अर्जुनाला मारून टाकील आणि तुमच्या हस्तिनापूरमध्ये नेऊन मी त्याचा बदला परत जाऊन घेईल, असा तो प्रतिज्ञा करून अर्जुनासोबत युद्धाला तयार झाला.
यावरी असुर संहार करीत वेगे राघव किंकर. भीषण रूपे धरी अपार वक्र व्याघ्र सर्पादी. मग तो कापटे सागर माया एक निर्मूळ सत्वर. होनी बैसला महेश्वर शिष्य वेद पडताती. भोवते उद्यान परिकर सरोवरे भरली अपार. रचिले समिधांचे भार अग्निहोत्र मंडप तेथे. जैसा कक्षक घालून पाश मैद बैसे मार्गी छायस. की वायस झाला राजहंस चुना अंगास मापुनिया. पार्थाशी बोले मधुर आम्ही अग्निहोत्री येथे विप्र. आम्हासी पीडिती असुर हरिद्रे बहुत गांजिले. आता आम्हा भल्या ब्राह्मणा काय देता ही कापटे कळले अरुणा चापावरी बाण योजिला. भीषणाचे छेदिले शिर, शिष्य पळो लागले असुर. उच्च झोडोन या वायू कुमार दुमसुनिया मारिले. कित्येक गावात गेले पळून, पुचे समग्र आणले शोधून. भारे समस्तांचे बांधून आपटुनी मारिले. मेदुपाध्याय पळून गेला यज्ञ मंडप टाकून. पार्थ ते नगर लुटून लुटून अपार संपत्ती भरेली. यावरी तो शाप कर्ण चालिला मणिपुराचा भार लक्षण. तेथे राज्य करी बब्रुवाहन जो का नंदन पार्थाचा.
काय झालेलं आहे, त्या मेधून अर्जुनाला मारण्यासाठी कापट्य रूप धारण केलं. आपल्या दोन तीन लोकांना सांगितलं की तुम्ही साधूचं रूप घेऊन या नदीच्या काठावर बसा आणि या अर्जुनाला आपण मारण्याचा प्रयत्न करू. त्यावेळेस त्या ठिकाणी ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि तिघजण अर्जुनाला म्हणतात की ह्या जलचरामध्ये आम्हाला हे प्राणी सतवतात, ह्याच्यापासून आमचं तू रक्षण कर. आणि जेव्हा हा अर्जुन या समुद्राकडे लक्ष देईल, त्या पाण्याकडे लक्ष देईल, तेव्हा आपण यांना मारू असा त्यांनी विचार केला. त्यावेळेस अर्जुनानं ओळखलं हे कपटी आहे, म्हणून या अर्जुनाने बाण.